अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीही संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत राहते असे मानले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. यामुळे या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोने खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी सुद्धा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य, सर्व संकट, अडचणी, दोष हे दूर होतील आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करणार आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस ही आवर्जून दिसते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते. तुळस ही घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येत असते. ज्या घरामध्ये तुळस लावली जाते त्या घरावर कधीही वाईट संकट ही येत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण हा उपाय केला आणि या उपायाचं जे आपल्याला फळ मिळणार आहे ते आपल्यासोबत शाश्वत राहणार आहे, ते कधीही संपणार नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी, संकट, दरिद्री, गरिबी ही निघून जाईल आणि आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी जेव्हा आपण तुळशीची पूजा करणार आहे त्याचवेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. जे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तेच पाणी तुम्हाला घ्यायचं आहे.
आणि यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही शुक्रग्रहाशी संबंधित असते आणि शुक्रग्रह हा धनासंबंधित असतो आणि माता लक्ष्मी ही धनाची देवता आहेत आणि यामुळेच आपल्याला थोडीशी हळद या पाण्यात टाकायची आहेत. यामुळे आपल्या घराकडे आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. चिमूटभर हळद या पाण्यात टाकायची आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमच्याभर कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे आणि सोबतच एकवीस अखंड अक्षदा, त्याला आपण तांदूळ म्हणतो, तर त्या टाकायच्या आहेत आणि हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या तुळशीच्या वृंदावनवरती किंवा कुंडीमध्ये असेल तर त्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे काढल्याने तिथे कुठलीही नकारात्मकता ही येत नाही, तिथे एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. म्हणून आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनी आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिकला देखील हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि एवढी सेवा ही तुम्हाला सकाळी करायची आहे. आता उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी बघा तुम्हाला काय करायचं आहे, पाच दिवे घ्यायचे आहेत. मग हे दिवे तुम्ही कणकेचे घेऊ शकतात किंवा मातीचे घेऊ शकतात किंवा पाच प्रकारचे पाच दिवे तुम्ही घेतले तरीही चालेल. हे दिवे फक्त चांगले घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले चमटलेले असे दिवे घेऊ नका, त्याचं फळ देखील तसंच मिळतं. आणि जर तुम्ही उद्या अक्षय तृतीयेला काही वाईट गोष्टी केल्या, वाईट कर्म केली तर ती देखील तुमच्यासोबत शाश्वत राहणार आहे. यामुळे आपल्याला जे काही करायचं ते चांगलंच करायचं आहे, म्हणून दिवे देखील चांगले घ्यायचे आहे. यानंतर ना या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि सोबतच तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. हे पाच दिवे तुम्हाला एका ताटात घ्यायचे आहे. प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची टाकायची आहे आणि चिमूटभर हळद घालून हे दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना त्यातले दोन दिवे हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत. बाहेरून ठेवा, आतून ठेवा, कुठून ठेवले तरीही चालेल, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि जेव्हा ती असे शुद्ध गाय तुपाचे दिवे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पाहते तेव्हा ती प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्या तुपाच्या सहवासानेच बघा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून शुद्ध गायच्या तुपाचे दिवे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती दोन लावायचे आहेत. आणि यानंतर एक दिवा हा तुम्हाला नेऊन तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावताना या दिव्याला तांदळाचा आसरा द्यायचा आहे आणि या दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला उत्तर दिशेकडे करून लावायची आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा दिवा उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा आहे.
यानंतर एक दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती फोटो ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर तिथे एक दिवा लावायचा आहे. आणि एक दिवा हा आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात आणि त्या कोपऱ्यात तुम्हाला उत्तर दिशेकडे त्या दिव्याचा तोंड येईल किंवा उत्तर दिशेला तुमचा घराचा कोपरा असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्याला देखील तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे. बघा, तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून पहा. हा उपाय केला तर या उपायाचं शंभर टक्के तुम्हाला फळ प्राप्त होईल. धनाची माता लक्ष्मी हिची पूजा अक्षय तृतीयेला केली जाते. या दिवशी मिळणारं फळ हे अक्षय राहतं आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची दोघांचीही कृपा आपल्यावरती होत असते. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्हाला दोन तुळशीचे पानं तोडून हे तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये टाकायचं आहे. गव्हाचं कणिक असेल, बाजरीचं कणिक असेल, ज्वारीचं कणिक असेल तर तुम्हाला दोन तुळशीचे पानं तोडून हे तुम्हाला पिठाच्या डब्यामध्ये आवर्जून टाकायचे आहेत. बघा, या दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही आणि लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आणि म्हणूनच दोन तुळशीपत्र हे आपल्याला पिठाच्या डब्यात टाकायचे आहेत. त्याचबरोबर एक तुळशीपत्र नेहमी आपल्या पिण्याच्या माठामध्ये टाकत चला. याने बघा आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. कुटुंबात कुठलेही आजार, विकार जे आहेत ना ते होत नाही. दररोज टाकायचं आहे नेहमी एक तुळशीचं पाणी पान तोडायचं आणि आपल्या पिण्याच्या माठामध्ये टाकायचं. करत चला. याचे उपाय जे आहेत ना ते बघा आपल्या शास्त्रामध्येही सांगितलेले आहेत आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा तुळशीचे महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. तर असे उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. उद्या आपण हे दिवे लावणार आहेत संध्याकाळी सहा ते साडेसात जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये असणारे लवंग आणि वेलची जी आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि जर तुम्ही मातीचे दिवे घेतलेले असेल तर ते स्वच्छ करून तुम्ही वापरू शकतात. कणकेचे असेल तर ते एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.